हॅना ब्रडीचं कुटुंब नोवे मेस्टो इथे राहत होतं. तिथे त्याचे आई वडील व तिचा मोठा भाऊ जॉर्ज राहत होता. त्यांचं एक चांगलं कुटुंब होतं. नोवे मेस्टो येथे ज्यू धर्मांना चांगलीच वागणूक देत असेल, पण नाझी सैन्याने तिथे कब्जा करून घेतला व ज्यू लोकांना अस्पृश्य मानले व त्यांच्यावर अन्याय करायला सुरुवात केली. जसे की ज्यू लोकांच्या मुलांनी शाळेत जायचं नाही, बागेत जायचं नाही, खेळायचं नाही आणि त्यांना जर बाहेर पडायचं असेल तर एक स्टारचा लोगो होता, त्यावर ज्यू असं लिहिलेलं होतं, ते घालूनच बाहेर पडायचं, नाहीतर त्यांना शिक्षा करण्यात येईल. त्यांच्याजवळचे मौल्यवान रत्ने, दागिने इतके सगळे कागदपत्रे त्यांना द्यायचे. असा वाढता वाढता अन्याय वाढू लागला. एके दिवशी हेनाच्या आईला पत्र आले व हेनाच्या आईला कुठेतरी बोलवण्यात आले. हेना व जॉर्जला सोडून आईचा हा पहिलाच अनुभव होता त्यांना जाण्याचा. व आई गेली. आईने जाण्याच्या आधी हेना लहान असताना तिच्या डोक्यात कसे हळूवार हात फिरवले होते तसं तिला फिरवून तिची आवडती अंगाई म्हणून तिला झोपी दिले. हेना झोपी गेली व दुसऱ्या दिवशी पाहता तर आई गेली होती व त्यांनी जाताना सांगितले होते की बाबाला दमवू नकोस, बाबा सांगतो तसंच वाग व रागराग करू नकोस. आई गेली व आईचे पत्र येऊ लागले, पण आई कैद झाल्या हे त्यांना माहीत नव्हते. आणि एके दिवशी काय झालं तर एका जीव लोक जीव धर्माच्या लोकाला हा अन्याय सहन झाला नाही व तो व त्याने आपला तो आपल्याला दिलेला जो शिक्का न घालता बाहेर पडला. हे लक्ष तिथल्या आधी नाझी सैन्याच्या अधिक अधिकाऱ्याचे गेले व नाझी सैन्याने त्याला मारून टाकले व त्याने असा अशा असा अंमलबजावणी केली की आता इथे ज्यू लोकांनी राहायचे नाही. व थोड्या दिवसांनी एक गाडी आली, त्यात ती गाडी हेनाच्या घराजवळ येऊन थांबली व त्यांनी जोरात दार वाजवायला सुरुवात केली. हेनाचे वडील बाहेर आले. पाहतात तर काय, तर बाहेर नाझी सैन्याचे अधिकारी उभारले होते. त्याने हेनाच्या वडिलांना एका तासाची मुदत दिली व त्या गाडीत बसण्याचा आदेश दिला. हेनाचे वडील हेनाला म्हणाले, मी लगेचच येईन व ते आपला सुटकेस पॅक करून निघाले. व आता हेना व जॉर्ज एकटेच घरात राहत होते आणि त्यांचा सांभाळ करण्यासाठी त्यांची जी मेड होती ती त्यांच्याबरोबर राहत. ती त्यांना आईसारख्या गोष्टी सांगत, पण हेनाला आईचीच आठवण येत. एके दिवशी हेनासाठी एक पत्र आलं. त्यात तिच्या आईने ब्रेडचे हार्ट बनवून पाठवले होते तिच्या वाढदिवसानिमित्त.
त्यानंतर त्याच दिवशी हेनाचे लाडके काका तिच्या घरी आले. त्यांना पाहून जॉर्जला व हेनाला खूप आनंद झाला. जॉर्ज हा हेनाचा मोठा भाऊ होता. जॉर्ज व हेना त्यांच्याबरोबर त्यांच्या घरी गेले. तेथे हेनाची आत्या म्हण म्हणजेच जॉर्जची ही आत्या होती. त्यांनी त्यांचा सांभाळ करण्यास सुरुवात केली. हेना हळूहळू मोठी होऊ लागली आणि एके दिवशी असं पत्र आलं की हेना व जॉर्जला त्या एखाद्या स्थळी बोलवण्यात आले आहे, जिथे ज्यू धर्मातील लोकांना नोव्हे मेस्टो इथून नेण्यात आले होते. ते ठिकाण म्हणजे ते ठिकाण म्हणजे तिथे पहिला ज्यू लोकांच्या द ज्यू धर्मातील लोकांना तिथे नेऊन ठेवत व तिथल्या लोकांना नंतर वेगवेगळ्या छळ छावणीत नेण्यात येई. जॉर्ज व हेना ना एका ट्रेनमध्ये बसून नेण्यात आले व तिथे पोहोचताच त्यांना खूप किलोमीटरचे अंतर पार करून एका जेलजवळ नेण्यात आले. ते जेल म्हणजे एक गावच होतं, पण तेथे नाझी सैनिकांनी त्या गावाच्या आजूबाजूला भिंती उभारून त्याला एक जेल केले होते. जॉर्जला वेगळ्याच कंपार्टमेंटमध्ये ठेवण्यात आले व हेनाला वेगळ्या कंपार्टमेंटमध्ये. हेनाला वाटलं की आता आपले आई वडील आपल्याला भेटतील, म्हणून ती सर्वत्र शोधाशोध करू लागली. हेना खूप रडत होती, कारण आधी ती आपल्या आई वडिलांपासून दुरावली, आता जो तिचा भाऊ उरला होता त्याच्यापासूनही ती दुरावली आणि हेना लहान असल्यामुळे तिला बाहेर जाण्याची परवानगी नव्हती. पण हेना हळूहळू मोठी होऊ लागली तेव्हा तिला एक तास बाहेर जाण्याची परवानगी मिळाली. हेना जेव्हा जेव्हा बाहेर जात तेव्हा तेव्हा ती जॉर्जला भेटत.